धुळ्यात सातव्या विसर्जन मिरवणुकीत दिग्गज मराठी कलाकारांची हजेरी बघायला मिळाली आज दिवसाच्या विसर्जन मिरवणूक धुळ्यात जल्लोषात काढत लाडक्या गणर्याला निरोप देण्यात आलाय यावेळी धुळ्यातील एबीएस या ग्रुपच्या वतीने लाडके गणरायाला निरोप देण्यात आला यावेळी मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकार खुशाल बद्रिके प्रथमेश परेश जयेश चव्हाण यांच्यासह खानदेशातील सुपरस्टार असलेला सचिन कुमावत या दिग्गज कलाकारांनी हजेरी लावली यावेळी सृष्टीतील दिग्गज मराठी कलाकारांना पाहण्यासाठी धुळेकर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती दरम्यान या दिग्गज कलाकारांनी मराठी गाण्यासह खानदेशी गाण्यावर नृत्य करत सारांचे लक्ष वेधून घेतले आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपरस्टार प्रथमेशदादा कुशलदादा हे सुद्धा या ठिकाणी धुळ्यामध्ये आले दादा तुमचं धुळ्यामध्ये आमच्या खानदेश वासियांकडून खूप खूप स्वागत तर खूप सुंदर मजा या गणपती विसर्जनासाठी आली दोघांनी खूप सुंदर धम्माल केली डान्स करून आणि धुळेकरांनी सुद्धा या मिरवणुकीचा खूप सारा आनंद घेतला आणि एक आत्मिक समाधान वाटलं एक शांततेत ही मिरवणूक पार पडली खरं म्हटलं तर राहुल भाऊ शिरसाट यांच्यामुळे सगळा योग आला आणि खूप सुंदर मिरवणूक आपण आयोजन केली राहुल भाऊ त्याबद्दल आमच्या सचिन कुमारात आपल्या केसावर पुढे असेल रस प्याला म्हंटल माया असेल दादांनी फरमाईत घेऊन त्या गाण्यावर खूप आनंद घेतला प्रतिनिधी रुपक बिरारी थोडे